वैयक्तिक विषय आले, परंतु राजकीय विषयामध्ये माझा विश्वास बऱ्याचशाच वेळा त्यांनी हे केलेला आहे. ज्यावेळेस कारखान्याच्या निवडणुका पाठीमागं होत्या, कांतीलाल झगडे या ठिकाणी आहेत, त्यावेळेस मला निवडणूक लढू नका, तुमचे 300-400 सभासद करून घेतो, हे आजही केलेले नाही.
रिफ्रेश मारू का?
विषय त्यांनी मला दोन, त्यानंतर अनेक गोष्टी काय झालेले, काम करायचं नाती गोष्टी म्हणायचं तर आपण शब्द पाळले पाहिजे.
वाढत चाललंय, वाढत चाललंय. आता आता आता
एवढे जरी शब्द पाळले असते तर आमच्यात दुरावा आला नसता. आज कारखान्याची निवडणूक झाली, भरत शेठ यासारख्या माणसाला गोकुळ शेठच्या मी पायी नतमस्तक झालो. ज्यावेळेस गोकुळ शेठ म्हणाले होते की आप्पासाहेब तुमच्यावरती पूर्ण माझा विश्वास आहे, आज भाऊंच्या बरोबर काम करणारे गोकुळ शेठ म्हणतात की आप्पासाहेब तुमच्यावरती चांगला विश्वास आहे, माझा त्या माणसावरती विश्वास नाही.
आता वाढतंय, वाढतंय आता. तुमच्या
मी त्यांना